नमस्कार मंडळी, अळूची पातळ रस्सा भाजी बनवण्यासाठी इथे मी 3 जोडी कवळा अळू घेतलेला आहे. तर पावसाच्या सुरुवातीच्या दिवसातच हा अळू अगदी कवळा मिळतो. तर हे बघा, इथे मी पानं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत अळूचे आणि त्याचे जे देठ आहेत त्याच्यावरचं जे कवर आहे ते काढून टाकून घेणार आहे मी. तर हे अळू साफ करताना सगळ्यात आधी हाताला तेल चोळून घ्यायचं, कारण ह्याला थोडीशी खाज असते, त्याच्यामुळे हाताला खाज येते. तर त्याच्या आधी मी हाताला पूर्णपणे व्यवस्थित तेल चोळून घेतले आणि त्याच्यानंतर हा अळू स्वच्छ निवडून धुवून घेतलेला आहे. आणि हे बघा, आता इथे मी त्याला चिरून घेणार आहे. त्याच्यासाठी इथे मी असा रोल करून घेतला आहे आणि त्याचे असे 2 भाग करून घेतलेत आणि थोडं थोडं करून हे सगळा अळू मी चिरून घेते. हा अळू मी थोडासा जाडसर चिरून घेते आहे, कारण याला आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी मी अगदी बारीक चिरत नाही आहे, तर थोडासा जाडसरच चिरून घेते. तर हे दोन्ही हे बघा, अशा प्रकारे मी हा अळू चिरून घेतलेला आहे आणि त्याच्याबरोबर आता हे कुकरमध्ये आपण उकडून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी इथे मी कुकरमध्ये अळू घेतला आहे, त्याच्याचबरोबर त्याच्यामध्ये शेंगदाणे घालणार आहे. कोणी कोणी चणा डाळ पण घालतं, कोणी आमच्या गावाकडे याच्यामध्ये कुळीथ घालतात, पण माझ्याकडे कुळीथ नव्हते. कुळीथमध्ये पण ही भाजी खूप छान बनते. तर माझ्याकडे कुळीथ नव्हते, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये शेंगदाणे घातले आहेत, लसूण ठेचून टाकले, थोडेसे कोकम घातले आहेत, हिरवी मिरची घातली आहेत आणि याला आपण मीठ घातलं आहे. पाणी घालून आता याला आपण 5 ते 6 शिट्या करून घेणार आहोत. तर 5 ते 6 शिट्यांमध्ये हा अळू अगदी व्यवस्थित शिजतो आणि त्याच्यानंतर याला आपण व्यवस्थित घाटून पण घेणार आहोत. तर हे बघा, इथे मी आता सगळे एकत्र मिक्स करून घेतले आणि मी इथे 6 शिट्या काढून घेतलेल्या आहेत. तर आता हे बघा, ही भाजी व्यवस्थित हा अळू पूर्णपणे शिजलेला आहे. तर आता याला आपण आता फोडणी करून घेणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल घातले, जिरं घातले अर्धा चमचा, त्याचबरोबर लसूण घातलेली आहे, थोडीशी ठेचून कढीपत्ता घातलेला आहे आणि लाल मिरच्या घातलेल्या आहेत. हिरवी मिरची मी याच्यामध्ये कुकरमध्येच घातले, उकडतानाच टाकले होते, त्याच्यामुळे याच्यामध्ये मी लाल मिरची घातलेली आहे, हळद घातले आणि आता ह्या व्यवस्थित फोडणी तयार झाल्यानंतर आता याच्यामध्ये मी हा संपूर्ण अळू घालून व्यवस्थित उकळी येईपर्यंत थोडंसं पाणी ठेवून उकळी येईपर्यंत चांगलं शिजवून घेणार आहे, जेणेकरून ही भाजी जास्त पातळ ठेवायची नाही, तर थोडीशी अशी दाटसरच ठेवायची, जेणेकरून भाकरी, चपाती किंवा भाताबरोबरसुद्धा ही भाजी खूप छान लागते. तर आता मी मीठ घातलेलं आहे. मीठ आधी घातलं होतं उकडताना, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये थोडं मीठ कमी घातलं. तर ही बघा आपली अळूची भाजी, पातळ भाजी आणि भाकरी, हे आजचं दुपारचं जेवण आहे.